नमस्कार, इझी कुकिंगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. फोटो बघून आपल्याला लक्षात आले असेल, नारळी पौर्णिमा स्पेशल नारळी भात आज आपण बनवणार आहोत. पारंपरिक पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने गूळ घालून आजचा हा आपण नारळी भात बनवणार आहोत. एक मोठी वाटी बासमती तांदूळ मी घेतला आहे. तुम्ही याऐवजी कोणताही सुगंधी तांदूळसुद्धा घेऊ शकता. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, भिजत नाही ठेवायचा आहे. त्याने पण छान मोकळा भात आपला शिजणार आहे. आता एक वाटी जो आपण नारळ साईडला ठेवला होता ते मिक्सरला पाणी टाकून फिरवून घ्यायचं, म्हणजे हे नारळाचं दूध तयार होईल. हे गाळून घ्यायचं आणि हे दूध आपण भात शिजवताना वापरणार आहोत. आता कढईमध्ये मी तूप गरम केलं आहे, त्यामध्ये काजू थोडे तळून साईडला काढून घेतले. मग आपण त्यात लवंग, विलायची, दालचिनी घातली आहे. विलायची थोडीशी फोडून घातलेली आहे. त्यानंतर सगळे तांदूळ त्यामध्ये घातले. हलकं एक 5 मिनटं त्याला परतवून घेतलं आहे, त्यामुळे सुद्धा भात सुटा शिजतो. आता यामध्ये नारळाचं दूध आणि पाणी घालून 15 मिनटं त्याला एकदम लो फ्लेमवर शिजवून घेतलेला आहे. छान मोकळा मोकळा असा हा भात तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत गूळ. गूळ हा किसलेला आहे, तुम्ही गूळ पावडर पण वापरू शकता. त्यानंतर ओल्या नारळाचा चव घातला आहे आणि केशर मिश्रित दूध घातलं आहे. परत याला झाकून ठेवलं. एक थोडीशी वाफ आली आहे 5 मिनिटांमध्ये. नंतर विलायची पावडर घातलेली आहे आणि त्यानंतर जायफळ किसून घातलेलं आहे. गुळासोबत जायफळ जर घातलं तर खूप छान सुगंध येतो गोड पदार्थांना. आता तुम्ही बघू शकता की आपला हा छान भात तयार झाला आहे. काजू घालून छानपैकी मिक्स करून घेतलेला आहे. मिक्स करताना ही काळजी घ्यायची आहे की हलक्या हाताने आपल्याला सगळं मिक्स करायचं आहे. तर आपला हा छान फडफडीत आणि पारंपरिक पद्धतीने नारळी भात तयार झाला आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. Thank.